नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत भोपळ्याची चमचमीत भाजी.
एका प्लेटमध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, चमचा धनेपूड,
1 चमचा जिरेपूड याची पाणी घालून चांगली पेस्ट तयार करून घ्यायची.
लाल भोपळ्याच्या भाजीसाठी लाल भोपळा बारीक करून चिरून घेतलेला आहे, तुकडे करून 1 वाटी. 3 मिरच्या लाल फोडणीसाठी घेतलेत, 2 मसाल्याची पानं घेतलेत, मेथ्या अर्धा चमचा घेतला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, आलं अर्धा चमचा बारीक किसून घेतलेला आहे, कांदा बारीक करून घेतलेला आहे अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी, हिंग आपल्याला थोडासा घालायचा आहे, बडीशेप छोटा 1 चमचा घेतला आहे, कसुरी मेथी 1 छोटा चमचा घेतला आहे. तर कसं करायची भाजी भोपळ्याची ते पाहू. कढईमध्ये 2 चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यावर जिरे घालायचे, मोहरी अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. ते तडतडा लागल्यावर कांदा घालायचा आहे, त्याची पानं घालायची आहेत, मसाला पानं, हे मिरच्या घालायच्या आहेत फोडणीसाठी, त्यात बडीशेप घालायचे आहे, मेथ्या घालायच्या आहेत, किचन किंग मसाला घालायचा आहे. सर्व घातल्यानंतर आलं घालायचं आहे, कसुरी मेथी घालायची आहे, मीठ घालायचं आहे, हिंग थोडंसं घालायचं आहे, आपण तयार करून ठेवलेला मसाला घालायचा आहे. त्याच्यानंतर भोपळ्याच्या फोडी घालायच्या. सर्व झाल्यानंतर त्याच्यात पाणी घालायचं आहे, झाकून ठेवायचं आहे 10-15 मिनिटासाठी. भाजी शिजली का पाहू. 15 मिनटं झालेले आहेत, भाजी शिजलेली आहे, 2 तुकडे होतात. त्याच्यावर कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आहे.
आपण ही जोंधळ्याच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. भाताबरोबर पण छान सुंदर लागते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.